नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे. नवरात्रात केलेले दुर्गा देवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्राच्या संपूर्ण 9 दिवसात नवदुर्गेच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. देवींच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाची मानली गेली आहे. अनेक भाविक नवरात्रीला दुर्गा सप्तशतीचे पठण करतात. दुर्गा सप्तशती हा मार्कंडेय पुराणातील एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यात 700 श्लोकांमध्ये देवी महात्म्याचे वर्णन आहे. हा ग्रंथ देवीच्या विविध रूपांचे महात्म्य सांगतो. भक्तांना दुर्गा मातेची कृपा प्राप्त करण्यास आणि सर्व अडचणींवर विजय मिळवण्याचा मार्ग दाखवतो. यात माँ दुर्गेचा महिमा, शक्ती आणि त्यांच्या अद्भुत लीलांचे सविस्तर वर्णन केलेले आहे. या ग्रंथात 13 अध्याय असून नवरात्रीत त्यांचे पठण पुढील प्रमाणे करावे. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ आणि पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होऊन नकारात्मक शक्ती, भीती आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि भक्तांना देवीचा आशीर्वाद मिळतो.
या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति सद्विता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.